नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडची सुरुवात ही कालच्या भागापासूनच झाली, जेव्हा आई मकरंदला सांगतात उचलते पैसे, तेव्हा ते मकरंद ठीक आहे असं म्हणून बाहेर पडतो घेऊन आणि नंतर पडतो म्हणू नकोस की असं वगैरे. तर आई म्हणतात एक गोष्ट तू विसरलायस पण मी विसरले नाही आहे, तर हा विषय ह्या घरात पुन्हा बोलणार बोलला जाणार नाही आणि तुझ्यासमोर तर नाहीच नाही, असंच ठरलं होतं ना आपलं, असं मकरंदला विचारतात. तर मकरंद काय करतो बघा, ती पैशांची बॅग उचलतो, एकदा आईकडे बघतो आणि मग बाहेर पडतो. तर बाहेर निघून गेल्यावर सीमाची रिॲक्शन बघा लगेच काय येते. सीमा दारातच उभी असते तिथे. तर मकरंद विचारतो काय गं तू काय करतेस इथे? तर सीमा विचार म्हणते काही नाही, हे बघत होते की तू काय करतोयस. मग म्हणजे असं मकरंद विचारतो. तर आई सीमा म्हणते अरे आमच्याकडून पाच लाख रुपये घेतलेस ना तू आईबाबांना द्यायला. तर मकरंद लगेच मान हो डोलवतो आणि नाही घेतले त्यांनी असं म्हणून सांगतो. जसेच्या तसे आहेत बघ असं म्हणून दाखवतो परत. तर सीमा हसते आणि मग मकरंद म्हणतो एक मिनिट, तुला काय वाटलं हे सगळे पैसे मी स्वतःकडे ठेवीन असं वाटलं का तुला? तर इकडे सीमा लगेच म्हणते नाही नाही अरे तुझा गैरसमज होतोय असं म्हणून. आणि मग म्हणते मगाशी मला तुला हेच सांगायचं होतं की आईंना पंधरा लाख रुपये ऑफर करणं हा मूर्खपणा आहे. आपल्याला कितीही वाटलं ना की त्यांनी पैसे घ्यावे तर ते त्यांना समजण्यापलीकडचे आहे. उगाच काहीतरी फालतू तत्व धरून बसतात आणि आलेल्या लक्ष्मीवर पाणी सोडतात. तर लगेच मकरंद पण म्हणतो खरं आहे ते असं म्हणून. आणि म्हणते यांच्या डोक्यात काय सुरू असतं ना देव जाणे असं म्हणतो पुढे. आणि चांगला यांचा शेअर त्यांना द्यायला गेलो होतो तर नाही. तर लगेच सीमा म्हणते म्हणून तर मगाशी मी त्यांना म्हणाले की हे सगळे पैसे आपल्या काय तर म्हणे हे पैसे घेतले तर बोरथळचं घर विकलं असं होईल असं मकरंद म्हणत असतो सीमाला. आणि पुढे म्हणतो की मला एक गोष्ट कळत नाही, घर विकलं गेलं आहे, पैसे हातात गेलेत आणि हे अजून कुठल्या कन्फर्मेशनची अजूनही वाट बघतायत. तर लगेच सीमा म्हणते असं म्हणाल्या त्या. आणि मग पुढे म्हणते मकरंद काहीतरी केस बीस करण्याचा प्लॅन तर नाही ना चालू यांचा असं विचारते सीमा मकरंदला. मकरंद म्हणतो देव जाणे. तर लगेच सीमा म्हणते पटलं ना तुला, या पैशांचे तीन वाटे करण्यातच शहाणपणा होता, उगाच गेलास तू त्यांच्याशी बोलायला. तर मकरंद म्हणतो जे झालं ते झालं. मग सीमा पण म्हणते अगदी हसून बरोबर असं, आता तर पंधरा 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 नाही तर वीस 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 बरोबर ना. तर मकरंदसुद्धा हसून मान डोलावतो. आणि मग सीमा म्हणते मग माझे पाच लाख रुपये परत देऊन टाक म्हणजे आपला हिशोब संपला असं. आणि मकरंद बघा तिला काय म्हणतोय ते हम्म असं म्हणतो नुसतं. आणि मग सीमा पुढे म्हणते हे बघ मकरंद जास्त विचार करू नकोस तू, जे असंही त्यांच्या हातात पैसे ते टिकलेच नसते, एक तर ते खर्च झाले असते नाहीतर ते चोरीला गेले असते असं म्हणते का वरतोंड करून. आणि म्हणते तुला वाटलं म्हणून तू प्रयत्न केलास ना, आता ते त्यांचं त्यांचं नशीब असं. आणि पुढे म्हणते तर मकरंद पण म्हणतो बरोबर आहे तुझं, तुझे पाच लाख रुपये घेऊन जा नंतर. तर सीमा म्हणते की हो. आणि मकरंद तिकडनं निघून जातो बोलल्यानंतर. तर सीमा बघा स्वतःशी किती खुश झाले, म्हणजे आईला पैसे दिले गेले नाही आहेत ते तर तिला खूप आनंद झाला आहे. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. प्रेक्षकांनो बाबा आणि समीर इथे येत असतात. समीर कुठल्या तरी दुसऱ्या वकिलांना फोन करतो असं म्हणतात. तोपर्यंत बाबा काय करतात बघा.
बाबांना ना भाऊनी आणि त्यांनी एकत्र घालवलेले क्षण आठवायला लागतात आणि मग ते एका त्या माणसांकडे जातात आणि पालखी आली का हो असं म्हणतात. पालखी कधी येणार आहे असं विचारतात एकदम. त्यांचं त्यांना कळत नाही आहे काय नेमकं चाललंय. त्यावर शिमगा आहे ना असं म्हणतात त्या माणसांना जाऊन, कधी येणार सांगा ना. तर समीर त्यांच्याजवळ जातोय तर बाबा म्हणतात अहो असं काय करताय. तर समीर त्या माणसांना अहो एक्स्ट्रीमली सॉरी असं म्हणतो आणि बाबा बाबा तर लक्ष बाबा म्हणतात अहो आज शिमगा आहे, पालखी येणार आता, पालखीच्या समोर नाचायचं असतं असं म्हणून. आणि मग एकदम ओरडतात आणि पालखी आली आली पालखी आली असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो अरे बाबा पालखीसमोर नाचायचं आहे असं असं पालखी हातात घेऊन मग ते बाबांना आठवतंय की कसं भाऊनी त्यांना येऊन रंग वगैरे लावला होता, बोरथळच्या घरी किती एन्जॉय केलं होतं, होळी साजरी केली होती, शिमगा साजरा केला होता आणि रंग वगैरे लावला होता, पालखी लावली होती. आणि बाबा नाचताना बघून ना समीर त्यांना सावरायचा प्रयत्न करत असतो. बाबा बाबा ऐका ना, इथे कोणीच नाही आहे, आपण बोरथळच्या घरी नाही, आपण मुंबईत आहोत असं म्हणून सांगतो समीर. आणि मग बाबा काय असं म्हणतात एकदम आणि म्हणतात आपण बोरथळला नाही आहे असं विचारतात. आणि माझं घर कुठे आहे हो बोरथळचं असं त्या माणसांना जाऊन एकदम विचारतात. आणि तरी पण समीर परत जातो आणि समीर सॉरी सॉरी म्हणतो. आणि मग बाबा बाबा एकदम काय करतात, मला घरी जायचं आहे करून रडायलाच लागतात अक्षरशः. मला घरी जायचं, मला घरी घेऊन चल असं म्हणून. आणि समीरच्या खांद्यावर असं डोकं ठेवून रडतात एकदम. आता समीरला कळत आहे प्रेक्षकांनो की रिॲक्शन कशी हँडल करायची, तरीसुद्धा तो सावरतोय, शांत व्हा शांत व्हा म्हणून सांगतो. माझ्याकडे बघा, घरी जायचं आहे ना तुम्हाला, मी तुम्हाला घेऊन जाईन घरी असं म्हणून समीर विश्वास देतो बाबांना. बाबा बाबा म्हणतात नेशील ना रे तुम्हाला घरी, मला माझ्या देवाला भेटायचं आहे, मला घरी जायचं, बोरतळा घेऊन जाशील ना असे प्रश्न विचारतात. मला बोरतळा जायचं असं म्हणून परत ना मिठी मारून रडतात इकडे समीरला. तर समीर म्हणतो ऐका ना ऐका ना बाबा, आपण जाऊया, मी घेऊन जातो तुम्हाला, आणि आपण दोघंच कसं जायचं, आईला पण घेऊन जायचं लागेल ना, तर शुभा पाहिजे शुभा पाहिजे, शुभाशिवाय कसं, शुभा पाहिजे हा, तिच्यासोबतच जाऊया असं बाबा रडत रडत सांगतात. पण समीर म्हणतो आत्ता आपण आपल्या घरी जाऊया, आई घरी आहे ना, मग आईला आपण तिथून घरी जाऊ आणि मग आपण तिघं बोरतळला जाऊ. तर बाबा म्हणतात चल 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 चल. आणि मग एकदम असं त्याच्यानंतर समीर एकदम म्हणतो बाबा माझा हात कधीच सोडू नका, मी आहे असं म्हणून एकदम धीर म्हणजे म्हणतोय तो, त्याला कळत नाही की तो धीर कसा द्यायचा. तर बाबा लगेच चल लवकर चल लवकर असं म्हणत निघून चाललेत. कसं म्हणजे एकदम बाबांनी ॲक्टिंग पण चांगली केली बरं का प्रेक्षकांनो, एकदम असं वेड लागल्याचं, मानसिक धक्का बसल्याचं जे काही काम केलं आहे ना बाबांनी ते खरंच एक नंबर केलं आहे. बघूया आता या परिस्थितीतून कोण कसा आणि कधी मार्ग काढेल, नेमकं काय काय होईल, इंटरेस्टिंग आणि ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. प्रेक्षकांनो शमिका आली आता घरात आणि ती विचारते काय मावशी एका दिवसात एवढं सगळं घडलं असं ती प्रश्न विचारते आईंना. मी ना फ्रेंडकडे स्लीपओव्हरला जायलाच नको होतं असं म्हणते ती आणि म्हणते तू मला फोन तरी करायचा आहेस. तर शमिकाला आई म्हणतात अगं एवढं सगळं घडत होतं ते तुला फोन करायचं ना मला सुचलंच नाही अगं, त्यातून तू इथे येऊन घडलेलं काही बदलणार थोडीच होतं, तुला त्रास झाला होता उलट. तर शमिका म्हणते मी आता मेंबर आहे ना या घरची. तर आई म्हणतात हो गं. तर शमिका म्हणते मग मी चांगलं फायर केलं असतं मग त्या दादाला असं म्हणून. आणि पुढे म्हणते आणि त्याला काय झालं आहे आजकाल, असा वियर्ड का वागतोय तो खूप असं म्हणून विचार म्हणते, दिस is not done यार असं म्हणते पुढे. आणि किती छान होतं ते बोरतळचं घर. तर लगेच आई पण म्हणतात शमू जे काही घडलं ते ताई आणि भाऊजींना नको बोलूस. तर शमिका पण म्हणते नाही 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 सांगणार, डोंट वरी. पण स्वीटी वहिनी तर लगेच बरी आहे ती आता असं आई म्हणतात पुढे. तर प्रेक्षकांनो समीर आता बाबांना सांगतो आलो आपण घरी आलो. तर बाबा लगेच जाऊन पटकन आधी दरवाजा बंद करायला जातात. आणि शमिका आता कशी बघते बघा बाबांकडे. तर बाबांना समीर विचारतो काय होतंय, तर बाबा सांगतात थांब मी ती खिडकी लावतो वगैरे. आणि आई पण आता एकदम असं शॉकिंग नजरेनं बघतात बाबांचा हा प्रकार जो काही चाललाय तो. तर आईना पुढे सांगतात आई तू जाऊन ती खिडकी लाव, अरे लाव ना लवकर असं म्हणून ओरडत असतात. तर आई विचारतात अहो अहो काय झालंय, तुम्ही अशा खिडक्या का बंद करताय? तर लगेच बाबा म्हणतात हळूच नजर लागते असं सांगतात आणि लोकांची वाईट नजर लागते असं म्हणून. तर लगेच आई समीरकडे बघतात आणि मग आई परत आईना परत बाबा म्हणतात तू ती खिडकी बंद कर जा, आतली पण खिडकी बंद कर असं म्हणून बाबा आईला सांगतायत. आणि सगळं सगळं बंद करून टाक तू. तर आई म्हणजे लोकांची नजर लागणारच नाही ना असं म्हणून. तर समीर कसा शॉकिंग म्हणून बघतोय. तर आई पुढे म्हणतात हो हो मी ब-, बंद करते खिडकी, तुम्ही बसा हा आधी असं म्हणून. आता लहान मुलाला कसं समजावतात तसं समजवतात. मी तुम्हाला लिंबू सरबत आणून देऊ का, दमले असाल ना तुम्ही? तर बाबा म्हणतात दमलो ग मी, खूप दमलो, खूप चाललो ग शुभा, मी खूप चाललो असं म्हणतात आता रडत रडत. आणि मग पुढे म्हणतात आणि मग चालल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की मला जिथे जायचं होतं ना ते माझं बोरतळचं घर तिथं नव्हतंच अगं ते असं म्हणतात. आणि आता आई एकदम शॉकिंग नजरेनं बघते बरं का बाबांकडे, समीर आणि शमिका पण. मग त्याच्यात आई पुढे म्हणतात मी जाय मी घेऊन जाईन ना तुम्हाला बोरतळच्या घरी, आपण जाऊया बोरतळच्या घरी, चला तुम्ही आराम करता का जरा असं समजावत समजावत ना बाबांना घेऊन येतात आतमध्ये रूममध्ये. आणि आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. खरं बाबांची अवस्था वाईट झाली आहे. तर इकडे सीमा रजिस्टरवर नोंद करत असते तर घमंडे पाटणं येतो आणि म्हणतो या सीमा मॅडम या म्हणून. तर सीमा म्हणते मला ना आज लवकर ऑफिसला जायचं आहे, तुम्ही प्लीज नारडा सरांना सांगा ना मी आल्याचं, म्हणजे त्यांना भेटून मी लगेच निघेन. तर घमंडे नुसतं हसतोय. आणि मग त्याच्यानंतर ग-, सीमा म्हणते घमंडे अहो मी तुमच्याशी बोलते. आणि प्रेक्षकांनो हे जे दाखवलं ना ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे बरं का. तिकडनं एक बाउन्सर येतो, तो असा धक्का असा हात करतो आणि तो हात लागून ना सीमा तिथे खाली पडते आणि घमंडे पण असं आ करून बघतोय. तर पहिल्यांदा नारडा सर येतात, तो गुड मॉर्निंग सर, रिसेप्शनिस्ट म्हणते घमंडे गुड मॉर्निंग म्हणतो, पण नारडा काही त्याला किंमतच देत नाही, तसाच पुढे चालतो. आणि सीमा बघा कशी खाली पडली आहे तशीच तिथे बघते. आणि प्रेक्षकांनो आता ती एंट्री झालेली आहे, ती एंट्री म्हणजे नवीन पात्र एक आलेलं आहे. तर बघूया काय काय घडणार आहे ते. आता नारडाच्या बा पाठीमागून ना एक बाई चालली आहे, म्हणजेच काल जे आपण नाव ऐकलं होतं दुर्गा देवी म्हणून, तर त्यासुद्धा गेलेल्या आहेत. आणि मग त्याच्यात घमंडेचं लक्ष जातं इकडे सीमाकडे.
घमंडे विचारतात, अहो सीमा मॅडम तुम्ही अशा का खाली बसला? तर सीमा हळूहळू उठत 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 म्हणते, अहो मी बसले नाही, त्या बाउन्सरचा धक्का लागला आणि त्याने ढकललं मला. तर घमंडे पण म्हणतात, आमच्या भल्या या मोठ्या मालकीणबाईंना पाहून भले भले पडतातच, लोटांगणच घालतात हो असं म्हणा की असं म्हणून. आणि सीमा तर शॉक होऊन ऐकते बरं का. आणि मग पुढे म्हणते, म्हणजे या, तर घमंडे सांगतात म्हणजे यास यू आर राईट, या आमच्या कंपनीच्या फाउंडर म्हणजेच मूळ मालकीणबाई श्रीमती दुर्गादेवी नारडा अशी ओळख करून देतो. आणि बघितलात का त्यांचा दरारा, अरारारा असं म्हणतो पुढे. आणि आज यांच्या मनात असेल ना तर तुमची भेट नक्की होऊ शकते असं आणि सांगतो बरं का सीमाला. आता बघूया या नारडा म्हणजे दुर्गादेवी नारडा आणि सीमा नवीन काय उद्योग करतात ते. प्रेक्षकांनो इकडे बघा हा, आई आता रूमला कडी घालून अक्षरशः बाहेर म्हणजे दार लावून येत आहेत आत बाहेर. तर आई बरे आहेत का ते असं समीर विचारतो. तर मी झोपवलंय त्यांना, लिंबू सरबत करून दिलं तर जरा शांत झोपवलं त्यांना आता. आणि काय आहे समीर हे असं काय झालं एकदम, म्हणजे तुम्ही येताना रस्त्यात तुम्ही त्या कोणी त्यांना बोललं का, काही झालं का? तर समीरना जे काही घडलं ते सांगतो आणि तो म्हणतो मला काहीच कळत नाही आहे गं आई. म्हणजे बघ आम्ही वकिलाकडे गेलो तर ते सोहे साहेब तिथे ऑफिसमध्ये नव्हते आणि आम्ही चालत चालत निघालो. वाटत मी त्यांना एवढंच फक्त म्हणालो की दुसऱ्या वकिलाला फोन करून बघतो म्हणून त्यांच्या पुढे गेलो बोलत बोलत, वळून बघते तर बाबा नव्हते अगं तिथे. मी पाहिलं तर अनोळखी दोन माणसांकडे बाबा बोलत होते, त्यांना म्हणत होते की बोरथळ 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 असं म्हणून आणि पालखी पार बोरथळ. आणि मग आई म्हणतात अरे बापरे असं म्हणून, यांच्या ना डोक्यात ना हा विषय जातच नाही आहे रे समीर. तर समीर पुढे म्हणतो आई त्याहीपेक्षा बे म्हणजे पुढे भीषण घडलंय, ते रस्त्यावर ना उभे राहून एका दिशेला बोट दाखवत होते आणि म्हणते पालखी आली पालखी आली असं म्हणून. आणि आई बघा कशा केविलवाण्या नजरेनं बघतायत समीरकडे. तर लगेच समीर पुढे सांगतो, नंतर त्यांनी चक्क खांद्यावर पालखी नाचवली अगं आई, मला काही कळत नव्हतं, लोक माझ्याकडे बघत होते, मी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला पण त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला होता की असं काही नाही आहे, तर अचानक लहान मुलासारखं रडायला लागले. मग आई म्हणतात काय, अरे काय सांगतोयस तू हे तू, आणि मग त्यांचं मन थाऱ्यावर नाही आहे रे समीर. तर समीर म्हणतो आई त्यांना खूप मानसिक धक्का बसलाय, बाबा बरे होतील ना असं विचारतो तो एकदम. आणि आईंना, आणि आई एकदम रडत रडत म्हणतात मी काय सांगू तुला आता, मी पण गोंधळून गेले रे की आता मी त्यांना कधी असं बघितलं नाही आहे ना, त्यामुळे असा त्रास होतोय. आणि मग तेवढ्यात प्रेक्षकांना नाही म्हणतात समीर समीर काहीतरी जळल्याचा वास येतोय का रे तुला? तर किचनमध्ये तर काही नाही आहे. तर समीरसुद्धा वास घ्यायचा बघतोय तर बाहेरून येत असेल. तर आई म्हणतात यावेळेला यावेळेला कोण काय जाणार आहे बाहेर असं म्हणून. आणि समीर पण वास घेतो आणि मग एकदम ना तो पुढे येतो आणि मग त्याच्या लक्षात येतं की आई तुमच्या खोलीतून वास येतोय असं म्हणून.
आई पण म्हणतात हो रे, आमच्या खोलीतून वास येतोय असं म्हणत ना आता दोघं जण इकडे आता बघ.
त्यात खोलीत येऊन नेमकं काय प्रकरण चाललंय ते, काय झालं असेल, बाबांनी काय केलं असेल, प्रेक्षकांनो तुम्हाला काय वाटतंय, काही सिरियस तर मॅटर नसेल ना? आता बघूया काय बाबा करतायत खोलीमध्ये ते. आई आणि समीर दोघं जण खोलीचं दार उघडून इथे आतमध्ये येतात. आई अहो अहो हाका मारत असतात. तर बाबांना इथे ना कसले तरी फोटो आहेत का काय माहिती नाही, ते जाळतायत. आई विचारते अहो तुम्ही काय जाळताय? तर बाबा म्हणतात अगो खूप कचरा झाला आहे घरात, तो जाळत होतो. आणि आई समीरकडे बघतायत तर समीर आईकडे बघतोय.
तर आई म्हणतात कचरा कुठला कचरा, अहो बाबा थांबवा, ते घराला आग लागेल असं समीर ओरडून सांगतो. आणि अहो थांबा थांबा, हातात काय तुमच्या बघू असं म्हणून तो फोटो ओढून घेतात. तर तो फोटो कुणाचा प्रेक्षकांनो, भाऊंचा आणि बाबांचा फोटो आहे बरं का. आणि आई तो समीरला दाखवतात, तो समीरसुद्धा धक्का बसतो. तर आई पुढे बाबांना म्हणतात अहो हा फोटो तुमचा आणि भाऊंचा आहे ना, हा फोटो जाळताय तुम्ही. तर बाबा म्हणतात हो अगं खूप वर्ष ठेवला होता मी हा फोटो, आता काही उपयोग नाही आहे या फोटोचा, उगाच कशाला अडगळ आणि दे इकडे जाळून टाकतो. तर आई म्हणतात अहो अहो असं काय करता, ऐका ना जरा, एका फोटोने घरात अडगळ होणार आहे का? तर बाबा म्हणतात अगं पण मनाचं काय असं विचारतात. आणि तसं जड होतं असं भरल्या भरल्यासारखं, हा फोटो जाळून टाकला ना की मला बरं वाटेल, मी शांत होईन, मोकळा होईन. तर आई सांगतात अगं अहो ऐका ना तुम्ही, भाऊ नाही येत हो तसे. तर लगेच इकडे बाबा म्हणतात अगं एकदाच धीर करायचा सीमा आता, आणि नको असलेल्या आठवणींना जाळून टाकायच्या सगळ्या. समीर एकदम शॉक होऊनच बघतोय बाबांकडे. आई म्हणतात बाबांना अगं नको अहो नको करू असं. तर बाबा म्हणतात या माणसाने ना विश्वासघात केलाय माझा, या माणसाचा चेहरा मला माझ्या नजरेसमोर सुद्धा नकोय, अस्तरीतला साप निघालाय हा भाऊ. प्रेक्षकांनो आई म्हणायचं सांगायचा प्रयत्न करत असतात की नाही हो भाऊ नाही आहे तसे. तर बाबा परत म्हणतात अगं खुळी आहेस तू शुभा, मी ना यांना चांगला ओळखू नये असं म्हणतात पुढे, आता याला आपल्या घरातून नष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आहे असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो आईच्या हातातून तो फोटो घेतात, लायटरने तो फोटो पुन्हा एकदा पेटवतात तो, आणि ते खुनशी म्हणजे स्वतःशीच इथे वेडासारखं हसतायत बाबा, तो फोटो पेटलेला असं दाखवलाय. आणि प्रेक्षकांनो आता बाबांनी तो कचऱ्याच्या डब्यात टाकल्यानंतर आई म्हणतात अहो अहो तुम्ही काय केलं ते असं विचारतात. आणि मग बाबा म्हणतात पुढे नको असलेल्या आठवणी जाळून टाकल्या, आता त्रास नाही होणार असं म्हणून चालू आहे बाबांचं. आणि एक वेगळंच रूप आणि एकदम एक वेगळंच हे बघायला मिळालं आहे बाबांचं. बाबा म्हणतात आता एकदम शांत असं वाटतंय म्हणून. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, बाबा याच्यातून क कसे आणि कधी बाहेर पडतील, काही तुम्हाला आयडिया असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आई आणि समीर मात्र दोघेजण इथे असे एकमेकांकडे धक्का लागलेल्या अवस्थेतच बघतायत. आणि आई आता विचार करतायत की नेमकं आता काय करायचं पुढे, काय होईल पुढे ते. तर प्रेक्षकांनो आता खरी मजा आणि खरं इथून चालू होणार आहे. आता सीमाला आतमध्ये बोलवलंय, तर या मिसेस किल्लेदार मी तुमची ओळख करून देतो असं नारळासाहेब म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर पुढे म्हणतात ही माझी मा, आणि मग मा या मिसेस सीमा किल्लेदार असं म्हणून सांगतात. तर त्याच्यानंतर आता मा बोलायला चालू करतात, म्हणजे दुर्गादेवी बोलायला चालू करतात आणि म्हणतात सीमा किल्लेदार कशी आहेस बच्चा. आणि सीमा बघा कशी शॉक होऊन त्यांच्याकडे बघते आणि म्हणते अं मी मी छान आहे असं म्हणून सांगते. आणि मग त्या म्हणतात बच्चा म्हटलं म्हणून आश्चर्य वाटलं का तुला, तर हसतात त्या स्वतःशीच आणि म्हणतात त्याचं काय आहे, आमचं वय आमचा अनुभव यापुढे सगळे बच्चेच वाटतात आम्हाला असं म्हणून बोलायला चालू करतात त्या दुर्गादेवी. आणि मग त्या म्हणतात घे मिठाई घे असं म्हणून सांगतात. तर सीमा लगेच म्हणते नाही नाही नको नको मी गोड खात नाही, I am on diet असं सांगते बरं का. तर त्या म्हणतात लगेच दुर्गादेवी ओ डाएट ठीक आहे ठीक आहे असं म्हणतात पुढे. आणि मग पुढे म्हणतात पैसे खाणार.
मिठाई नाही खाणार. आणि मग पुढे म्हणतात त्याचं काय आहे, अन्न खायचं असतं, पैसा आणि शरीर हे कमवायचं असतं असं म्हणतात दुर्गादेवी. आणि सीमा एकदम म्हणते काय? आणि मग नारडा बिल्डरच्या समोर इकडे ना सी- म्हणते दुर्गादेवी की आमचे पैसे तसे पचत नाहीत पण मिठाई मात्र नक्की पचेल तुला, घे खा. तर सीमा म्हणते सॉरी, तुम्ही हे काय बोलताय? मग त्याच्यानंतर नारडा स- दहा लाख रुपये दिले होते आम्ही तुला असं दुर्गादेवी म्हणते. आणि मग तो प्रसंग आठवतोय बरं का, पण त्या ओरिजिनल घराचे पेपर शेवटपर्यंत नाही the less तू वगैरे असं. आणि मग तो प्रसंग दाखवला आहे की ओरिजिनल पेपर्स आहेत म्हणून सीमा कशी सांगत असते. आणि मग सीमा लगेच असं मान खाली घालते इकडे. आणि त्यावेळी नारडा म्हणत असतो की तुम्ही जर आमचे पैसे दिले नाही तर तुमच्यावर फसवणुकीचा आळ वगैरे लावू शकतो असं म्हणून. आणि आता दुर्गादेवी काय म्हणतायत बघूया पुढे. दुर्गादेवी म्हणतात मग तुझी सासू आली इथे, तिनं तुझी रदबदली केली, तुमचे पैसे सीमाने घेतले वगैरे, तो प्रसंग जो प- झाला होता. आई आला होता प्रेक्षकांना नारडांच्या ऑफिसमध्ये आणि तो सगळा प्रसंग इथे सांगितला आहे. तर आता दुर्गादेवी सीमाकडे बघून म्हणतात त्याचं काय आहे ना बच्चा, आम्ही रोज जरी इथे येत नसलो ना तरी मात्र इथली सगळी खबर आम्हाला ठाऊक असते. अलीकडे आम्ही जास्तीत जास्त भारताबाहेर असतो, पण जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात असलो जरी आम्ही तरीसुद्धा आमचे डोळे ना या या ऑफिसवर इकडे लागलेले असतात असं म्हणून सांगतात. आणि मग सीमा लगेच असं आश्चर्याने बघते त्यांच्याकडे. आणि मग त्याच्यानंतर दुर्गादेवी म्हणतात अँड ऑफकोर्स या इथल्या सगळ्या भिंती असं म्हणून. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते आम्ही आधीपासून ओळखता का तुम्ही मला? तर दुर्गादेवी म्हणतात तुला वाटलं असेल की मी तुला पहिल्यांदाच भेटली आहे तर तुझ्याबद्दल सगळं जे जे काही आम्हाला हवं होतं ती सगळी माहिती आमच्याकडे आहे असं अ, कोड्यात बोलतात बरं का दुर्गादेवी. आणि सीमाला आता कळत नाही की नेमकं आता आपण अडकलो आहे का काय झालं आहे. आणि मग दुर्गादेवी म्हणतात सो प्लीज ही मिठाई खा आणि पहिल्याच भेटीत नाही म्हणू नकोस, घे असं म्हणून सांगतात तिला. आणि पुढे म्हणतात प्लीज बच्चा. मग सीमा खाली बसते आणि चक्क मिठाई खाते बरं का ती तिथली. आणि आता काय होते पुढे बघूया. तर दुर्गादेवी स्वतःशीच असतात आणि नारडाकडे एकदा बघतात. तर सीमा सांगते ॲक्च्युली मी हे दहा लाख रुपये तुम्हाला परत करायला आले होते. आणि तर दहा लाख आकडा ऐकून दुर्गादेवींनी कसं रिॲक्शन केले दिले बघा. सीमा म्हणते हे घ्या तुमचे दहा लाख रुपये, आता आपला हिशोब चुकता झाला बरोबर. तर नारडा बोलायच्या आधी ना दुर्गादेवी म्हणतात आमचेच पैसे घेऊन आमची सुधारी तू चुकती करतेस असं वगैरे. आणि मग त्याच्यात सीमा म्हणते तुमचे पैसे कसले, बोरतळचं घर रितसर तुम्ही आमच्याकडून विकत घेतलं होतं ना, हे पैसे काही तुम्ही फुकट दिलेले नाही आहेत. तर लगेच ओ कुल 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 असं दुर्गादेवी म्हणतात तिला. राग आला का बच्चा असं विचारतात. तर सीमा म्हणते नाही नाही तसं काही नाही आहे, पण तर लगेच इकडे आम्ही मस्करी केली, आमचा स्वभाव थोडा मस्करी करायचा आहे असं दुर्गादेवी सांगतात बरं का पुढे. आणि म्हणतात होईल तुला ही सवय हळूहळू. आणि मग खरं तर मी तुम्हाला हे विचारायला आले होते की आता मुंबईच्या घराचं कसं आणि काय करायचं असतं सीमा विचारते बरं का. तर मुंबईच्या घराचं ना नक्की करूया असं इकडे सांगतात दुर्गादेवी स्वतः. आणि पुढे म्हणतात न आणि हो बच्चा हे दहा लाख रुपये ना तुलाच ठेव. आणि हे ऐकून ना नारडा कसं म्हणतोय मा असं म्हणून. आणि सीमाला तर आनंद काय पोटात मावत नाही आहे. तर दुर्गादेवी पुढे म्हणजे नारडा बिल्डरला आधी थांब म्हणतात, परत ते म्हणतात सीमाकडे बघून हे दहा लाख रुपये तू आम्हाला परत देऊ नकोस असं.
सीमा म्हणते क क क खरंच? आणि मग त्याच्यानंतर ही दुर्गा एकदाच बोलते तेव्हा नीट लक्ष देऊन ऐकायचं असं आता दुर्गादेवी परत म्हणतात म्हणतात तुझी देण्याची दानत आहे का नाही ते आम्ही पाहत होतो, कारण खात्री पटल्याशिवाय आम्ही कोणताही व्यवहार कुणाशीही करत नाही. हां, आता तुझ्याशी व्यवहार मात्र आम्ही नक्की करू. तेव्हा हा हिशोब संपला आणि मग आता न नवा हिशोब सुरू झाला, नवा व्यवहार सुरू झाला असं म्हणतात. त्या पुढे मुंबईचं घर असं म्हणून पुढे सांगतात. तर सीमा खुश झाली आणि त्या विचारतात खुश का असं म्हणून, तर सीमाचा आनंद पोटात मावत नाही आहे. माझी तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात असं म्हणून नमस्कार करायला सीमा जात असते. तोपर्यंत इकडे ना दुर्गादेवी म्हणतात आम्ही तुझी मा नाही आहोत, आम्ही आम्हाला मॅडम म्हणायचं असं म्हणून सांगतात बरं का. आणि विचारतात काय म्हणायचं, तर सीमा सांगते मॅडम असं म्हणून. नाव you may गो असं म्हणून सांगतात सीमाला डायरेक्ट. आणि म्हणतात पहिल्याच भेटीत तू आमचा खूप वेळ घेतला आहेस तर तू आता निघ असं म्हणून सांगतात. तर सीमा खुशीत ते दहा लाख रुपये उचलते आणि जाते बरं का. आणि दुर्गादेवींच्या मनात काहीतरी वेगळंच दिसतंय, या नारळापेक्षा एक पाऊल पुढे आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण शेवटी त्या आईच आहेत त्यांच्या ना. त्यामुळे बघूया आता ही दुर्गादेवी मुंबईचं घर मिळवण्यासाठी अजून काय काय करणार आहे आणि सीमा अजून काय करते ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा येणारे ट्विस्ट. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये त्या दुर्गादेवी कसं म्हणतायत बघा, दहा लाखांच्या तुकड्यावर एक प्रॉपर्टी आपल्याला अजून रुजू झाली असं म्हणून. आता जे किल्लेदारांचं आहे ते आपलं आहे. आणि इकडे घरामध्ये ना बाबांचं नवीनच काहीतरी सुरू आहे. ते स्वीटीला स्वीटीच्या समोर ना अक्षरशः ताट आणि वाटी टाकतायत, एक शब्द बोलू नकोस म्हणून स्वीटीलाच ओरडतायत, काय काय हवंय तुला असं म्हणून विचारतायत. आणि हे नवीनच काहीतरी दिसतंय आपलं. आणि बाबांना पुढे आईला काय विचारतात बघा की आपल्या सख्या मुलाने आपला विश्वासघात केलाय आणि तू एका परक्या मुलीवर तू विश्वास ठेवतेस असा प्रश्न विचारतायत. स्वीटी या धक्क्यातून परत सावरेल का, तुम्हाला काय वाटतं? आणि नेमकं बाबांना बाहेर काढायला कोण मदत करेल, आता नवीन एंट्री कुणाची होईल, हे सगळं जाणून घेण्यासाठी बघत राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका.